नमस्कार मित्रांनो, health wealth and nursing education या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा जो विषय आहे हा न्यू पॅरेंट्ससाठी आहे आणि हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि भरपूर वेळा याविषयी नर्सिंग एक्झाममध्ये क्वेश्चन देखील विचारलेले आहेत. तर बघा, रात्रीची सुसू किंवा जे बेड वेटिंग आहे किंवा लहान मुलं काय करतात, रात्री दिवसभर नाही पण रात्री अंथरुणामध्ये काय करतात, सू करत असतात, त्यांना कंट्रोल होत नाही किंवा जाग येत नाही, तर ते कसं थांबवायचं याविषयी हा व्हिडिओ आहे. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तत्पूर्वी तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज काही नवीन इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून मला सजेशन देऊ शकता. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. या ठिकाणी पहिलं तर आपल्याला समजून घ्यायचं आहे की बेड वेटिंग जे आहे ते काय असतं, ओके, आणि का होतं. सगळ्यात महत्त्वाचं बघा, बेड वेटिंग किंवा लहान मुलं सुसू करतात हे 5 ते 7 वर्षापर्यंत काही मुलामध्ये अगदी नैसर्गिक असतं, त्याच्यामध्ये घाबरायचं काही कारण नाही. बघा का होतं हे, मेंदू आणि मूत्राशय याचा समन्वय पूर्णपणे तयार झालेला नसतो. मग काय करतो आपण, शिक्षा, राग किंवा टोमणे हे फक्त टाळायचं आहे आणि हे जर टाळलं तर आपल्या मुलांमध्ये काय होतं, जो स्ट्रेस आहे हा कमी होऊन जातो आणि जे बेड वेटिंग आहे याचं प्रमाण हळूहळू कमी होतं. नेक्स्ट बघा, झोपण्यापूर्वी पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे. रात्रीच्या जेवणानंतर मुलांना पाणी कमी द्यायचं आहे. दिवसभर भरपूर पाणी द्या, म्हणजे शरीर जे आहे हायड्रेटेड राहणार आहे, व्यवस्थित त्याचं ज्याला शरीराला आवश्यक आहे तेवढं पाणी भेटणार आहे. परंतु रात्री झोपण्यापूर्वी 1 तासापूर्वी शेवटचं पाणी द्यायचं आहे आणि शेवटी झोपण्यापूर्वी बाथरूमला बाळाला नक्की पाठवायचं आहे. नंतर बघा, बाळाला झोपण्यापूर्वी सुसूची सवय लावून द्यायची आहे. झोपण्यापूर्वी जसं की दात घासणे, प्रार्थना करणे, सुसू करणे अशी एक दिनचर्या त्याला काय करायची, तयार करून ठेवायची आहे. बाळाला सुसू केली का हे न विचारता चल झोपायच्या आधी सुसू करूया असं सोबत जायचं आहे आणि आपण त्याला एक म्हणजे एक सवय लावून देतो आहे. डायरेक्ट तो एकटा जाणार नाही आहे म्हणून काय करायचं आहे, आपण त्याच्यासोबत जायचं आहे. नंतर बघा, भावनिक कारणंही लक्षात घ्यायची आहेत. काही वेळा काय होतं, नवीन शाळा असते, भावंडाचा जन्म असतं, म्हणजे घरात नवीन मुलं आले किंवा घरात टेन्शन असेल, पालकांचं भांडण असेल, ह्या गोष्टी काय होतात डायरेक्ट मुलांवरती काय होतं, जे अनकॉन्शियस माइंड आहे त्याच्यामध्ये ताण निर्माण करून देतं आणि त्याचा परिणाम डायरेक्टली त्याच्या जे डेली रुटीन आहे त्याच्यावरती होत असतं. मग बघा, बाळ शांत झोपावं यासाठी कथा सांगणे, म्हणजे थोडंसं शॉर्टमध्ये छोटीशी स्टोरी सांगायची आहे किंवा छान अशी मिठी मारायची आहे, त्याला एक सुरक्षित भाव आपण काय करायचा निर्माण करून द्यायचा. तो खूप छान आहे आपल्यासाठी, ही भावना त्याच्या मनात जर निर्माण झाली तर जर स्ट्रेस जो आहे हळूहळू कमी होऊन ह्या गोष्टी बंद होणार आहेत. नेक्स्ट बघा, नाईट अलार्म लावून द्यायचा आहे. नाईट अलार्म म्हणजे बघा, काही पालक काय करतात, बेड वेटिंग अलार्म वापरतात. मग बघ, फॉर एक्झाम्पल बघा, 3 तासाने अलार्म लावून द्यायचा आहे. मध्यरात्री जाग होऊन बाळ सुसूसाठी नेतात. मग काय होणार आहे, आपण समजा आपण 10 वाजता झोपलो आहे तर 2 वाजताचा काय करायचं, अलार्म लावायचा आहे. मग त्या ठिकाणी काय करणार आहे, अलार्म वाजला की आपण बाळाला उठवून सुसूसाठी घेऊन जायचं आहे. याची देखील काय होते, हळूहळू बाळाला सवय होते आणि रात्री जेव्हाही सुसू येते तेव्हा काय करतं बाळ, स्वतःहून वॉशरूमला जाऊ लागतं. नेक्स्ट बघा, प्रोत्साहन द्यायचं आहे, शिक्षा नाही. प्रत्येक वेळेस आपण त्यांना रागवणं, चिडचिड करणं, रागराग करणं ह्या गोष्टी थोड्या हळूहळू बंद करायच्यात. एकत्रितपणे होणार नाही, पण तुम्ही सुरुवात तर करा. बाळाने रात्र कोरडी ठेवली की त्याचं काय करायचं, कौतुक करायचं. अरे वा, तू आज सू नाही केली आहे, खूप छान केलं आहेस तू. ह्या गोष्टी त्याला त्याच्या मनावर निंबून द्यायच्यात की आपण त्यांना काहीतरी चांगलं केलं तर आपण त्याला प्रोत्साहन द्यायचं आहे. मग बघा, छोटं स्टार चार्ट बनवा. प्रत्येक कोरड्या रात्रीसाठी एक काय करायचे, स्टार त्याला द्यायचे आहे. त्याला काय वाटेल की आम्हाला बक्षीस मिळालं आहे, स्टार मिळाली. मग तो अजून काय करणार आहे, रात्री बेड वेटिंग करणार नाही याकडे फोकस करणार आहे. अन्यथा फक्त काही हरकत नाही, उद्या नक्की जमेल असं म्हणा. कधी कधी नाही का आपण काय करतो, बाळाला विनाकारण स्ट्रेसमध्ये देऊन देतो. म्हणून काय करायचं आपण, ठीक आहे आज नाही झालं ना बाळा, उद्या करशील, आज झालं नाही आहे, आज सू झाली तुला, ठीक आहे, उद्या काय होणार आहे, नाही होणार आहे, असं त्याला म्हणत राहायचं आहे. नेक्स्ट बघा, वैद्यकीय कारणंही तपासा. काही वेळेस काय होतं, जे हार्मोनल इम्बॅलन्स आहे, मूत्राशयाची क्षमता, काही वेळेस बाळांचं मूत्राशय जे आहे छोटं मोठं असू शकतं, हार्मोनल इम्बॅलन्स असू शकतं. याच्यात कोणता हार्मोनल इम्बॅलन्स असते बघा, ADH जे आहे हे जर कमी असेल तर ह्या ठिकाणी काय होतं, मुलं रात्री मोस्टली सू करत असतात. नंतर बघा, संयम हा सर्वात मोठा उपाय आहे. बहुतांश मुलं जे 7 ते 8 वर्षापर्यंत स्वतःहून सुधारतात आणि पालकांना काय करायचं, फक्त सपोर्ट करायचं आहे, त्याला प्रेम द्यायचं आहे, त्याचं सातत्य आहे, हेच त्याचं काय आहे, औषध आहे. म्हणून फक्त संयम हा सर्वात मोठा उपाय आहे. पेशन्स ठेवा. त्याच्यासाठी आपण मुलांना चिडवून रागराग करून काहीही उपयोग होणार नाही. चला तर मग लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.